आज चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती संपूर्ण विश्वामध्ये सुद्धा जयंती आज साजरी होत आहे. त्याच माध्यमातून आज ग्राम अ, दहेगाव मानेगाव यामध्ये काही उपासक उपासिका आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण थेट बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करत, कसं पाहत आहे जयंतीकडे?
जयंती ही आपली डॉक्टर बाबासाहेबाची एकशे चौतीसवी जयंती आहे. स्वातंत्र्यामध्ये बाबासाहेबांनी जी राज्यघटना लिहिलेली आहे आणि बाबासाहेबामुळे आम्ही जगतो आणि आम्ही जगतो आणि आमचा पूर्ण समाज स्वातंत्र्याने पूर्ण देश काय विदेशच जगत आहे आमच्या बाबासाहेबांच्या संघटनेमुळे आणि संविधानामुळे. आणि आमच्या बौद्ध महासभा आणि बौद्ध समन्वय समिती ठाणा अंतर्गत स- आम्ही अकरा गाव आहोत आणि अकरा गावाचे लोक स्वाभिमानाने ह्या एकशे चौतीसवी जयंती साजरी करतायत, कारण बाबासाहेब आहेत म्हणून आम्ही आज चा- चांगल्या प्रकारे जगत आहोत आणि हे आमचे कार्यक्रम आहेत हे असेच अं, चांगल्या प्रकारे होत आहे. त्याकरिता आम्ही बाबासाहेबाचे ऋणी आहोत आणि बाबासाहेब आहेत म्हणून आम्ही आहोत. आज जो काही होत आहे हा बाबासाहेबामुळे आहे. सर्व
यांची जयंती साजरी करण्यात येत आहे, कसं पाहत आहे जयंतीकडे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म जर झाला नसता तर आमचा जीवन जो नरकात होता तो नरकातच राहिला असता. पण आज बाबासाहेबांमुळे आमच्या जीवन स्वाभिमानाने आम्ही जीवन जगू शकतो, आम्ही बोलू शकतो, बसू शकतो, संघर्ष करू शकतो. बाबासाहेब जर जन्माला आले नसते तर आमच्या जीवन खरोखरच एकदम बिकट परिस्थितीचा होता. आम्ही रस्त्याने चालू शकत नव्हतो, रस कोणाशी बोलू शकत नव्हतो, असा आमचा जीवन होता. आणि त्यांच्या जयंतीमुळे, त्यांच्या जन्मामुळे आमच्या जीवन एकदम स्वर्गासारखा एकदम समृद्ध झालेला आहे. एवढेच मी बोल
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. त्याचबरोबर काही नागरिक सुद्धा त्यांच्याशी सुद्धा बात करून बातचीत करणार आहोत. कसं पाहता, संपूर्ण गावोगावी आज जयंती साजरी होत आहे, उपासक आणि उपासिकांना यांना काय आवाहन कराल?
बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती जे संपूर्ण विश्वातच होत आहे आणि आज आपण उपस्थित जेवढे बांधव लोक आहात, याच्यामध्ये काय S C, S T, O B C यांचा चांगला सहयोग आहे आणि त्यांना प्रेरणा म्हणून, सगळ्या समाजाला प्रेरणा म्हणून जयंती चांगल्या उत्साहामध्ये साजरी करत आहोत आणि याच्यातून आपण संदेश देत आहोत की शिक्षणाशिवाय काही होणार नाही. शिक्षण घ्या, पुढे जा. शिक्षणामुळे आमचा समाज हा पुढे गेला आहे आणि ही सगळी देण ही बाबासाहेब आंबेडकरांची आहे.
तर निश्चितच बघू शकता, संपूर्ण विश्वामध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. आज संपूर्ण अ, देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती साजरी करण्यात येत आहे. कसं पाहता या जयंतीकडे आणि आजच्या युगाला काय संदेश देणार?
मी तर एवढं म्हणेन शिक्षक या नात्याने की जर बाबासाहेबांचा जन्म झाला नसता तर आज आपण ही जयंती साजरी केली नसती. सर्व अधिकार हे बाबासाहेबांमुळे दिलं आणि खऱ्या अर्थाने पाहता बाबासाहेबांनी शिक्षण हे वाघिणीचे दूध यासाठी म्हटलं आहे की प्रत्येकाला जर आपली प्रगती साधायची असेल, प्रत्येक क्षेत्रात आपली प्रगती करायची असेल, मोक्या मोक्याच्या ठिकाणावरती जर जागा काबीज करायची असेल तर तुम्हाला शिक्षणाशिवाय तरणं उपाय नाही. म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं की जो जेवढा जास्त शिकेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. सत्य काय आहे हे शिक्षणाशिवाय कळू शकत नाही. संविधानात काय लिहिलेलं आहे, जो जेवढा जास्त शिक्षण घेईल तो तेवढा शिक्षण संविधानामध्ये काय आहे हे वाचून पाहणार आहे. म्हणून बाबासाहेबांनी काय म्हटलं आहे की तुम्हाला शिकल्याशिवाय पर्याय नाही, जो जेवढा शिक्षण घेईल तो तेवढा जास्त गुरगुरेल. एक एकंदरीत दहेगाव या गावी बौद्ध समाज समन्वय समितीच्या मार्फत ही एकशे चौतीसवी जयंती साजरी होत आहे आणि या जयंतीमध्ये सर्व समाज समाविष्ट आहे, विविध संघटना समाविष्ट आहेत आणि मोठ्या हर्ष उल्हासाने बाबासाहेबांची जयंती आपण इथं आनंदोत्सव साजरा करत आहोत.
जयंती साजरी करण्यात येत आहे. त्याचबरोबर अजून काही महिला आहेत आणि नागरिक सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा बात करू. कसं पाहता, विश्वामध्ये आज जयंती साजरी करण्यात येत आहे आणि आजच्या काळात जर बघितला तर स्त्रिया कुठेतरी सुरक्षित नाही आहे, हे सुद्धा आपण सोशल मीडियावर कधीतरी पाहतात. कसं पाहता याकडे?
मै आज कुठंतरी आजच्या जगामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत. त्यांच्यासाठी काहीतरी खास व्यवस्था कराय करायला पाहिजे. आजच्या जगामध्ये बाबासाहेबांनी जे संविधान लिहिले त्या संविधानाच्या व्यतिरिक्त इतर कुठं काहीतरी दुसराच होत आहे, याच्यावर थोडंसं लक्ष देण्यास हवा.
गावोगावी जयंती साजरी होत आहे.
आज बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेले आहे आणि याची जे राजकारणी लोक असतात याची अंमलबजावणी जे जातीवादक करत आहे, तर जातीवादीमध्ये जेव्हा आपल्या दलित लोकांना जे त्यांच्यावर पीडा होत आहे त्याच्यावर जो अग्रसित जो असेल तो समाज मतलब वंचित राहायला नको पाहिजे. पण ह्या बाबासाहेब चौदा एप्रिलच्या दिवशी आम्ही जे जयंती करत आहोत ते ते समाजाला जागृत करत आहे की सर्व उदाहरणार्थ बोधगया बौद्धगयामध्ये जो संघर्ष होत आहे, आमचे लोक कितीतरी भिक्षुक मरण पावलेले आहेत, किती लोक आता नित्य येते सरकार आहे ना आपली भारतीय जनता पार्टीचे संघटित सरकार आहे, त्याच्यामध्ये लक्ष देत नाही. आणि सर्व लोकांना असं माझं म्हणण्याचा अर्थ आहे की त्या ठिकाणी तरी आपण संघटित होऊन आपण सर्व भारताचे लोक एक संघट संघटना करून त्याच्यात आपण संघर्ष करायला पाहिजे.
कशा प्रकारे इथं नागरिक आहेत आणि त्यांनी थेट सुद्धा सांगितलं आहे, सि- शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे त्यांनी आव्हान दिलं. तर गल्लीपासून दिल्लीपर्यंत आज कुठेतरी जयंती साजरी करण्यात येत आहे. Saroj Kawale, NewsPrabhat media, Gondia.